नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. ज्या भरतीची तुम्ही वाट पाहत होते त्याचे अर्ज करण्यास आता सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीची जे मेगा भरती आहे त्याचे अर्ज करण्यास आता सुरुवात झालेली आहे. याची सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. कोणत्या पोस्टसाठी काय क्वालिफिकेशन पाहिजे याची डिटेल माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली होती. इलेक्ट्रिकल असिस्टंट, विद्युत सहाय्यक याच्या 5347 एवढ्या व्हॅकन्सी आहेत. नंतर आहे ट्रेनी इंजिनियर, याच्या 407 व्हॅकन्सी आहेत. कनिष्ठ सहाय्यक लेखा याच्या 468 जागा आहेत. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या या तिन्ही जे पोस्ट आहेत याच्या तीनही पोस्टला अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्याची जे लास्ट तारीख आहे ते आहे 20 मार्च 2024. APPLICATION FORM भरण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. फॉर्म कसा भरायचा ही जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे 1 मार्च 2024 आणि लास्ट तारीख आहे 20 मार्च 2024. मी दिलेल्या लिंकवरून तुम्ही तुमचा APPLICATION FORM भरू शकता आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.